नमस्कार, मी सुनील नरोडे, संचालक सर्वम ॲग्रो एजन्सी, भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर आज आपण नागबेंदवाडी, भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी एका शेतावरती आलेलो आहेत. या शेतकऱ्यांचं नाव बाळासाहेब रोखले. तर यांच्या कांद्याची प्लॉटची परिस्थिती सुरुवातीची जास्त पावसामुळं धुईधुक्याचा प्रादुर्भाव होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे खतं टाकलेली ते दाणेदार ते आपटेक होत नव्हते आणि ह्या कारणामुळं कांद्याची ग्रोथ ही अजिबातही समाधानकारक नव्हती. शेतकरी माझ्याकडे आले, मी त्यांना काही प्रोडक्ट सुचवले. त्यामध्ये बायोमी कंपनीचे कांदा स्पेशल, त्यामध्ये N P K bacteria additional काही घटक असतात, त्याचबरोबर एन पी के पंधरा तीस पंधरा प्लस ट्रेस एलिमेंट असा एक डोस पाण्यातनं त्यांना मी दिला आणि दिल्यानंतर एक दहा ते बारा दिवसामध्ये चांगला बदल दिसून आला. आज मी त्यांच्या शेतामध्ये आहो आहे, तर त्यांना जाणून घेऊया ह्या प्रोडक्टविषयी. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी बाळासाहेब भिकाजी रोखले, राहणार नागबेंदवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या कांद्याची परिस्थिती फार डाऊन होती. मी न सुनील नरोडे यांच्याकडे दुकानात मी काही औषध आणण्यासाठी गेले असताना तर तुमचे आवरेजही निघेल आणि धुक्याचं याचं त्याचं सगळं हे होईन, खताचं आपण बदल करू अशा प्रमाणात त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि माझ्या कांद्याचा फरक एक आठ दिवसातच जाणवला. आणि ती जी साईज होती माझ्या हातात आता कांदा आहे, ही साईज अशी होती का मला वाटत नव्हतं हा कांदा असा होईल. तर त्याच्यानंतर आठ दिवसांनी हा कांद्याची साईज बनायला लागली, कलर पण हा पांढऱ्यामुळे एकदम हे हो
साईज पण आणि दुसरी गोष्ट आजही त्याच्या मुळ्या पाहिल्या का तुम्ही? आता कलर आहे चांगलं. अजून एक कांदा पोचण्याच्या परिस्थितीमध्ये वगैरे, म्हणजे अजून याची साईज तयार होईल.
हो
एक नव्वद टक्के कांदा हा ग्रेड फर्स्ट आणि सेकंड ग्रेडमध्ये राहील, बरोबर आहे.
बरोबर आहे.
अजून एक कांदा काढणीला एक आठ ते दहा दिवस बाकी आहेत. ॲव्हरेज उत्पादन चांगलं निघालं वगैरे, बरोबर ना?
हो चांगलं नाही, त्यामुळं मला ह्यो कांद्याचा फायद्यात पीक पडले मी.
इथं चांगलं निघालं वगैरे. ठीक आहे. तुम्हाला जे मार्गदर्शन केलं, जे प्रॉडक्ट वापरले त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
अधिक माहितीसाठी असे उत्पादन वाढवण्यासाठी आणि त्याबरोबर नवीन नवीन प्रॉडक्ट आणि त्यांचं रिझल्ट प्रत्यक्ष आपल्या अनुभवातून दाखवण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.